पीक विमा दोन हजार चोवीसचा तर अखेर पीक विमा दोन हजार चोवीसचा जे की खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यात जमा झालेला आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात व कशाप्रकारे लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही, जमा जर झालेला असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये. सर्वात पहिले आपण जे तुम्हाला जर जिल्हे बघायचे असतील तर या-, यावरती ज्या डॅशबोर्डवरती क्लिक करून तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथून तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल ग्राफिक्सच्या माध्यमातून, किंवा तुम्ही डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर याचे जे काही स्टेट आहे स्टेट जिल्हे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे त्यानंतर दोन हजार चोवीस इथं सिलेक्ट केलेला आहे खरीप, त्यानंतर इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊया. तर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला जे काही जिल्हे आहे त्यानंतर या जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत जे काही क्लेम इथं जमा झालेला आहे तर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता. इथं खरीप आणि दोन हजार चोवीस. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जिल्हा दिसेल अहमदनगर, किती शेतकरी फार्मर आहे पाच लाख एकावन्न हजार आठशे सत्तावन्न. त्यानंतर इथं, अ, कोणत्या कॅटेगरीचे आहे ते तुम्हाला इथे दिसेल, मेल किती आहे फिमेल किती आहे. त्यानंतर टोटल क्लेम पेड किती झालेले आहे तर चौदा हजार चारशे पंधरा जे की अहमदनगर जिल्ह्यांमध्ये झालेले आहेत. तर इथं तुम्हाला टोटल फार्मर्स शहाण्णव हजार तीनशे एक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं डी बी टीच्या माध्यमातून जमा झालेली आहे. दोन नंबर अकोला आहे, अकोल्यामध्ये टोटल क्लेम पेड सात हजार सहाशे अडतीस, तर किती शेतकऱ्यांना मिळालेलं आहे पंच्याण्णव हजार चारशे तेहतीस. तर अशा प्रकारे तुम्ही जिल्हावाईज चेक करून घ्या. तर यामध्ये आपण जे काही तुम्हाला बघायला मिळेल जे काही फार्मरची संख्या, तर एवढे शेतकरी आता का पात्र ठरलेले आहेत. अकोल्यामध्ये दोन लाख पाच हजार सहाशे सात, तर त्यामध्ये पात्र शेतकरी फक्त पंच्याण्णव हजार चारशे तेहतीसच शेतकरी का ठरलेले आहेत ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं जिल्ह्यांची यादी बघून घेऊया. सर्वात पहिले आपण अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर यामध्ये पस्तीस जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर यामध्ये तुम्ही चेक करू शकता. तर या जे की यवतमाळमध्ये जे आहे दोन लाख दोन लाख त्रेपन्न हजार चारशे पासष्ट, त्यानंतर वाशिममध्ये जे आहे सव्वीस हजार सत्तर, त्यानंतर वर्ध्यामध्ये जे आहे पन्नास हजार सत्त्याण्णव जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. ठाण्यामध्ये काहीच नाही आहे. सोलापूरमध्ये जे आहे शहाऐंशी हजार अडतीस, सिंधुदुर्गमध्ये काहीच नाही. साताऱ्यामध्ये जे आहे पाचशे छेचाळीस, सांगलीमध्ये जे आहे चार हजार एकशे ब्याऐंशी, त्यानंतर रत्नागिरीमध्ये काहीच नाही, रायगडमध्ये काही नाही, त्यानंतर पुण्यामध्ये जे आहे एक हजार नऊशे एकसष्ट, त्यानंतर परभणीमध्ये जे आहे तीन लाख चाळीस हजार सातशे सव्वीस, पालघरमध्ये जे आहे झिरो, नाशिकमध्ये जे आहे चोपन्न हजार त्रेपन्न, त्यानंतर नंदुरबारमध्ये जे आहे सहा हजार पाचशे तेरा, नांदेडमध्ये जे आहे पाच लाख तेवीस हजार त्रेसष्ट, नागपूरमध्ये जे आहे पंचवीस हजार तीनशे सत्तावीस, लातूरमध्ये जे आहे एक लाख सहासष्ट हजार आठशे एकोणपन्नास, कोल्हापूरमध्ये जे आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, जालनामध्ये जे आहे एक लाख सत्याहत्तर हजार सातशे एकावन्न, त्यानंतर जालनामध्ये जे आहे एक लाख चौतीस हजार सहाशे चोवीस, हिंगोलीमध्ये जे आहे दोन लाख सहा हजार सातशे पंधरा, गोंदियामध्ये झिरो आहे, गडचिरोलीमध्ये एक हजार सहाशे एक्केचाळीस, धुळेमध्ये पस्तीस हजार एकशे बहात्तर, धाराशिवमध्ये ज्या दोन लाख सव्वीस हजार आठशे पंच्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे पस्तीस, चंद्रपूरमध्ये ज्या सव्वीस हजार एकशे एक्क्याऐंशी, बुलढाणामध्ये ज्या एक लाख छत्तीस हजार चारशे एकोणवीस, बुलढाणामध्ये ज्या भंडारामध्ये जे आहे चारशे चार, बीडमध्ये जे आहे तीन लाख एक सहाशे दहा, त्यानंतर अमरावतीमध्ये ज्या सत्याहत्तर हजार सातशे चौऱ्याहत्तर, त्यानंतर इथं अकोल्यामध्ये जे आहे पंच्याण्णव हजार चारशे तेहतीस, अहमदनगरमध्ये जे आहे शहाण्णव हजार तीनशे तीन सॉरी तीनशे एक. तर अशा प्रकारे जे तुम्ही इथून पीक विमा तुमच्या जिल्ह्यात व खात्यामध्ये जमा झाला की नाही, जे की आपण इथं दोन हजार चोवीसचा बघितलेला आहे, जे की खरीप आहे. त्यानंतर इथं जर आपण बॅक आलो तर बॅक आल्यानंतर जर तुम्ही इथं रब्बी सिलेक्ट केलं दोन हजार चोवीस, त्यानंतर इथं आपलं चेक करून घ्या. इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही, टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही, किती फार्मरला मिळालेला काहीच दाखवत नाही. पण इथं जर तुम्ही खरीप सिलेक्ट केलं दोन हजार चोवीस तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं बघायला मिळेल. काही काही जिल्ह्यांमध्ये जमा झा जमा झालेला नाही व कोणत्या स्टेटमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झाला की नाही. जर तुम्हाला चेक करायचं असेल लाईव्ह प्रूफ तर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.